नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज जुलैची बारा तारीख उघडली. आज कोणाला पैसे आलेत का त्यांनी कमेंट करून सांगा. आज जुलैची बारा तारीख उघडली, अकरा तारीख झाली, दहा तारीख झाली, नऊ झाली, आठ झाली, सात झाली, सहा झाली, पाच झाली. मग यावर आदिती तटकरे अजून मौन का आहेत? आदिती तटकरेंनी याबद्दल एकही शब्द का नाही काढला? मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, हे सगळा प्रकार काय चालू आहे याबद्दल अजूनही सरकारमधून एकानंही शब्द काढला नाही. नेमकं पैशाला उशीर का होत आहे? डीबीटीला काय अडचण येत आहे? एक बातमी तुम्हाला मी सांगितली होती, आठवते का? अजित पवार यांनी जे आहे सुरुवातीला पाच तारखेच्या आधीच, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तीस एकतीस तारखेलाच सांगितलं होतं की लाडक्या बहिणीसाठी छत्तीसशे कोटी मंजूर झाले असून ते लवकरच दोन तीन दिवसात खात्यात पडतील. मग डी बी टी व्हायला सुरुवात झाली पाच तारीख, सहा तारीख, सात तारीख, आठ तारीख, नऊ तारीख, मग दहा तारीख, अकरा तारखेचा कोणाचा अपडेट माझ्यापाशी नाही आहे, कोणापाशी कोणाकडे आले असतील तर सांगा. आणि बारा तारीख आज उजळली आहे. मग इतका उशीर का होत आहे? आणि महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे करत काय आहेत? आदितीताई तटकरे करत काय आहेत हे हा मेन प्रश्न आहे. कारण हा मेन प्रश्न ह्याच्यासाठी आहे की एरवी लाडक्या बहिणीच्या सगळ्याच गोष्टी त्यांच्यासमोर येतात. त्यांच्यासमोर ही गोष्ट आली नसेल का की मागच्या दहा दिवस झालं लाडक्या बहिणी परेशान आहेत. पहिले तर हप्ता येत नाही म्हणून परेशान होत्या आणि आता परेशान आहेत की पाच तारखेपासून सुरू झालेली डी बी टी आज अकरा बारा तारीख झाली तरी आमच्या खात्यात का नाही? यावर आदितीताई तट तटकरे आणि बाकीचेही मंत्रिमंडळातील लोक काय मौन आहेत हा माझ्यासमोर सध्या प्रश्न उपस्थित होत आहे. याच्या मागे काही दुसरं गौड बंगाल तर नसेल ना, हाही प्रश्न उपस्थित होत आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे मागच्याच महिन्यातली आलेली प्रमुख बातमी म्हणजे लाडक्या बहिणीच्या अपात्रतेची कारवाई सुरू झालेली होती. अपात्र कारवाई अपात्र कारवाई कशामुळे चालू झालेली होती? कारण ह्यांच्याकडे बजेट कमी होतं आणि ज्यांचे ज्यांचे क्रायटेरिया ह्याच्यामध्ये घुसत नव्हते, ज्यांचे ज्यांचे जे आहे क्रायटेरियामध्ये त्याला कोणी घरात समजा स इन्कम टॅक्स पेयर असेल, कोणी अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेली ला लाडकी बहीण असेल, असे काही काही विषय जे निकष आहेत त्यांनी लावलेले, एखादी बसत असेल तर मग ते लाडक्या बहिणीचे फॉर्म बाजूला काढण्यासाठी एकदम सक्षम होते. मात्र एक गोष्ट नक्की होती, आजपर्यंत माझा मलाही माहिती आहे की पाच तारखेपासून डी बी टी झालेले फॉर्म जे आहेत आज पाचला पण आले, कोणाचे सहाला पण आले, सातला, आठला, नऊला, दहाला, अकराला. हे स्वतः मी काल तुम्हाला एक कमेंटच्या माध्यमातून दाखवलं की कालपर्यंतही लोकायला आली आणि काल परवापर्यंत, आणि कालच रात्री कोणाला आले आहेत, दिवसाचं तर मी दाखवलं पण रात्रीचं मला माहीत नाही, कोणाला आले असतील तर नक्की सांगा की रात्री कोणाला डी बी टी होऊन कोणत्या जिल्ह्यात आलेत का, जेणेकरून उर्वरित लाडक्या बहिणीला सोपं जाईल की आमचे पैसे येतील. मात्र एक गोष्ट महत्त्वाची आहे की काल जे आहे ही ही गोष्ट दुसरी तिसरीकडे कुठं नसून जे आहे त्यांच्या ब स्वतःच्याच आमदारांनी राम कदमनी जे आहे ह्या हा मुद्दा उपस्थित केला. राम कदम यांनी मुद्दा उपस्थित केला की राम कदम म्हटले की ते मला वाटते मुंबई साईडचे कुठलचे तरी आमदार आहेत आणि लाडक्या बहिणी माझ्याकडे येत आहेत, आमचे आणखीनही पैसे आले नाही आहेत, सरकारची भूमिका यावर काय आहे, त्या बहिणी बिचाऱ्या पाच तारखेपासून वाट बघत आहेत, असा मुद्दा उपस्थित केलता. आणि त्या मुद्द्याचं उत्तर जे आहे आपल्याला अपेक्षित जसं होतं तसं भेटलं नाही, कारण मध्येच कोणी ना कोणीतरी ते मला वाटतं ऑपोजिशनवाल्यांना खोडा घातला आणि विषय भरकटला होता. आणि यानंतर मात्र सरकारकडून जे उत्तर येणार होतं की काय प्रॉब्लेम झाला काय नाही आणि कधीपर्यंत पैसे येणार, हा कसलाही जे आहे तिथे मुद्दा आला नाही. आणि यामध्ये जे आहे आपल्याला एक गोष्ट लक्षात येत आहे की लाडक्या बहीण आता तीव्र नाराज आहेत. कमेंट ज्यावेळेस मी वाचतो त्यावेळेस लक्षात येतं की लाडक्या बहीण तीव्र नाराज आहेत. हे पैसे द्यायचे नसतील तर देऊ नका, तुमच्या पैशावर आम्ही बसलो नाही, पण हे हलकट धंदे मात्र बिलकुल करू नका. तुम्हाला जर पंधराशे रुपये टाकायचे तर सुरुवातीला पाच तारखेपासून डीबीटी सुरू केली, मग तुम्ही आज बारा तारीख उजडली, मग तुम्ही आता सतरा तारखेलाही कोणाला पाठवताल, कोणाला एकवीसला पाठवताल, हे कसं मनावर चालेल? हे असं नाही चालणार. एकदा डीबीटी केली प्रत्येकाच्या खात्यात गेलं पाहिजे. मग हे प्रश्न लाडक्या बहिणीला पडत आहेत. आणि दुसरा प्रश्न पडला आहे की माझा फॉर्म अपात्र झाला आहे का? सरकारने याबद्दल काहीतरी कुठेतरी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे ज्यांनी सगळ्या गोष्टीला जे आहे समोर फेस केलं होतं लाडक्या बहिणीच्या, हे लाडके भाऊ ज्यांनी राख्या बांधून घेतल्या होत्या, कोणीतरी एकाने येऊन जे आहे स्वतःला सांग समजून सांगावं लाडक्या बहिणींना, कारण हा लाडक्या बहिणींमध्ये खूप मोठा समज झाला. ह्यांना पैशाची किंमत नसते, पण बाकीच्यांना तर किंमत आहे ना. दीड दीड हजारवर जे आहे लाडक्या बहिणींचा उदरनिर्वाह चालू शकतो आणि थोडीफार मदतही होऊ शकते. मग तुम्ही याबद्दल लाडक्या बहिणीला का समोर येऊन कोणी सांगत नाही, हा प्रश्न मेन उपस्थित होत आहे. आणि लाडक्या बहिणींनो तुम्ही घाबरायचं नाही, तुम्ही बिलकुल घाबरायचं नाही, शेवटपर्यंत जे आहे घाबरायची गरज नाही. आज पैसे येतील, उद्या येतील, पंधरा तारीख मला डेडलाईन वाटते. मी तुम्हाला मागेही म्हटलं होतं पंधरा तारीख डेडलाईन वाटते आणि काल तर मी पुरावा दिलता ना काल पैसे पडल्याचे. प्रश्न आपला पैशाबद्दल नाहीच आहे, प्रश्न आपल्याला हा आहे की सरकारमधून कोणी येऊन का नाही सांगत आहे. सरकारमधून कोणी येऊन जर समोर फेस केलं तर मात्र बहिणींच्या मनातील भीती शंका निघून जाईल. मात्र ही गोष्ट जी आहे सरकारला कळत नाही, एवढंही सरकार दूध खुळं नसेल ना. आणि आदिती तटकरे महिला व बालविकास मंत्री नेमकं काय करत आहेत, त्यांना का नाही ही गोष्ट समजून सांगा वाटत आहे या गोष्टीचं उत्तर. कारण मी रोज त्यांचं इन्स्टा चेक करत असतो, एक स्टेटससुद्धा नसतं, एक पोस्टसुद्धा नसते लाडक्या बहिणीबाबत. सुरुवातीला त्यांनी जेवढा उत्साह दाखवला आता बिलकुलच मला त्याच्यामध्ये उत्साह दिसत नाही.
आणि असं असून जे आहे ग्रामीण भागातील, शहरी भागातील जे आर्थिक दुर्बल महिला आहेत त्या आशेसारखे वाट बघून आहेत. जसं पावसासाठी वाट बघतो शेतकरी तसा आशेसाठी वा आशेचे वाट बघून आहेत आणि कधी आज येतील उद्या येतील या सगळ्या गोष्टीचे जे आहे त्यांनाही माहिती नाही आहे. आणि मग सरकारची जबाबदारी यामध्ये अशी असते की उत्तर द्यायची, मात्र कोणीच काही बोलत नाही आहे. हे सगळ्यात अवघड आणि चुकीचं होत आहे असं आपल्याला वाटतं. पैसे येणार आहेत लाडक्या बहिणींनो, काळजी करायची गरज नाही आहे. तुमचा जर फॉर्म ॲक्युरेट आहे तर काळजी करू नका. टिकमार्क जे जे आहेत आपले अडीच लाख उत्पन्न, यानंतर मात्र घरात टॅक्स पेअर कोण नसावा, म्हणजे टॅक्स पेअर म्हणजे नवरा सासरा यापैकी, बाकी दुसरीकडे कोणी असेल तर काय प्रॉब्लेम नाही. यानंतर अडीच लाख उत्पन्न ते थेट खात्यावर येणारं सॅलरीच्या रूपात, या यापेक्षा सरकारी नोकरदार महिला नसावी. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या लाडक्या बहिणीला माहीत आहेत आणि त्यांनी जे आहे या गोष्टी मान्य करून भरलेला फॉर्म आहे, कारण त्या नाहीच आहेत त्यामध्ये. मात्र तरीही सरकारकडून कोणी ना कोणीतरी येऊन ह्या गोष्टीची दखल घ्यावी आणि सांगावं आणि अर्जदार पोर्टल जे आहे परत एकदा व्यवस्थित सुरू करावं. कालसुद्धा लॉग इन करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र ओ टी पी येत नाही. तर मात्र मित्रांनो बघूया, काही जर नवीन अपडेट आली तर मात्र मी तुम्हाला देईल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज कोणत्या जिल्ह्यात पैसे आले असतील तर नक्की कमेंट करा, कारण बाकीच्या बहिणीला जे आहे थोडंसं मनाला शांती भेटते.